शाश्वत विकासासाठी बांधकाम व्यावसायिकांची भूमिका महत्त्वाची आहे. मंत्रभूमी ते यंत्रभूमी, वाईन कॅपिटल म्हणून नावारूपाला आलेल्या नाशिकची वाटचाल आता वेलनेस सिटीकडे होऊ लागली असून या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्राच्या विकासालाही मोठी संधी असल्याचे प्रतिपादन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी केले. National Real Estate Development Council NAREDCO यांच्यातर्फे गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी शिमला येथील विभागीय आयुक्त संदीप कदम, महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क जिल्हाधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे CB Singh, मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अमोल गायके, शंतनू देशपांडे, प्रदर्शनाचे प्रायोजक दीपक चंदे, ललित रुंगठा ग्रुपचे ललित रुंगठा उपस्थित होते. सतीश खडके यांनी NMRDच्या अंतर्गत 6 तालुके आणि 2700 किलोमीटर क्षेत्राचा विकास आराखडा बनवण्याचे काम सुरू झाल्याचे सांगितले. मुद्रांक जिल्हाधिकारी दवंगे यांनीही मनोगत व्यक्त केले. नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड यांनी संस्थेविषयी तर सचिव सुनील गवांदे यांनी नोंदणीबद्दल माहिती दिली. मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन नंदन दीक्षित यांनी केले तर आभार महाजन यांनी मानले.
धन्यवाद.
Okay, thank you.
धन्यवाद सर. आहे सलग दुसऱ्या सन्मान करतायत श्री राधाकृष्ण गमे.
किंवा ते तातड्या अभय तातड्या.
त्यानंतर आमंत्रित करतो श्री
मला तर वाटतं सुरुवातीला नितीन ठाकरे साहेब जे बोलले त्याच्यापासून सुरू केला पाहिजे की आपण पुण्याचा विचार करतो आणि कम्पॅरिझन मग नाशिकची पुण्याबरोबर करतो, बरोबर, किंवा आजूबाजूच्या भागासंबंधी आपण कम्पॅरिझन करतो. तर मला कुणावरती वैयक्तिक बोलायचं नाही, परंतु हे करत असताना थोडं मला असं वाटतं की आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल की असं का घडतं की आपल्या बरोबरीने पुणे पुढे जातं आणि आपण मागे का राहतो.
मला असं डेव्हलपमेंटचा आपण विचार केला पाहिजे, ग्रीन डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. नाहीतर आपण सर्व हिल कटिंग करणार, सगळे आपले सरफेस वॉटर स्टोरेजेस जे आहेत ते कॉन्टॅमिनेट करणार आणि मग आपल्याला कोणी भविष्यात कोणी माफ करणार नाही. तर त्यासाठी सस्टेनेबल ग्रोथच्या दृष्टीने जर आपण रिअल इस्टेट सेक्टर
सरचिटणीस श्री नितीन ठाकरे यांचा देखील स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, नरेडको होमेथॉन हा प्रॉपर्टी एक्सपो सलग हा दुसरा वर्ष आहे. तर दुसऱ्याही वर्षी माझ्याकडेच ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आमच्या टीमतर्फे. मी त्यांचाही आभार मानतो का त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या वर्षीसुद्धा मलाच कन्व्हेनर म्हणून नियुक्त केलेले आहे. आमच्या टीमने जवळजवळ 1.5 ते 2 महिने अत्यंत काटेकोरपणे मेहनत करून हे सगळे इथे उभारणीपासून स्टॉल बुकिंगपर्यंतचं सगळे काम केलेलं आहे. नाशिक हे औद्योगिक विकास अनेक वर्षापासून चालूच आहे. सातपूर, अंबड, दिंडोरी अनेक ठिकाणी नवीन औद्योगिक क्षेत्राचा निर्माण होतोय. औद्योगिकरण झाला की लोकांना घरांची गरज भासतेच, म्हणजेच घरांची विक्रीसुद्धा वाढते. नाशिकचा क्लायमेट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याकडे सुंदर क्लायमेट आहे, भरपूर मुबलक पाणी आहे. त्याच्यामुळे लोकांचा ओढ जो आहे तो नाशिककडे होता पण आणि भविष्यात सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. आपला नाशिक ओझर विमानतळ जो आहे तो इंटरनॅशनल विमानतळ म्हणून घोषणा झालेली आहे. काही महिन्यातच मला वाटतं इथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा देखील सुरू होणार आहे. आता गोवा, अहमदाबाद, हैदराबाद आणि अनेक शहरांना डायरेक्ट आहे आणि जवळजवळ 25 ठिकाणी हॉपिंग फ्लाईटची सोयसुद्धा आहे. त्याच्यामुळे नाशिक एअरवेबवर आहे आणि त्याचासुद्धा खूप फायदा आपल्याला होतो आहे. रस्त्याचा म्हटलं तर समृद्धी हायवे झाला आहे, घोटी इगतपुरीपासून कनेक्शन आहे, सिन्नरवरनं कनेक्शन आहे, 10 जिल्ह्यांमधून तो जातोय आपल्याकडे. आमच्याकडे असं गेल्या 6 महिन्यापासून लक्षात आलं आहे तर अकोल्याहून देखील लोक नाशिकला घरं घ्यायला लागले, कारण तो वाया समृद्धी फक्त 4-4.5 तास लागतात साहेब. तर ते एक नवीन डेव्हलपमेंटला संधी आहे आपल्या शहराला क्लायमॅटिकल ब्युटीमुळे. ह्या प्रदर्शनामध्ये आपण 15-17 लाखापासून तर फार मी 5 कोटी म्हणत होतो, पण आत्ताच समजलेली आम्ही जेव्हा दीपक चंदनच्या स्टॉलवर व्हिजिट केली तेव्हा पहिल्यांदाच समजलं की आपल्याकडे 12 कोटी रुपयाची सुद्धा घरं आहे. हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर नाशिकची स्कायलाईन तर नुसते आपले डेव्हलपर बदलत होते 35 आणि 40 मधले करून, पण हे फार नाविन्यपूर्ण आहे का 12 कोटीला घर नाशिककर सुद्धा घेतोय.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.